भिवंडीत गणेश विसर्जनादरम्यान दगडफेक करून गणेश मूर्तीची विटंबना करत हिंदूंच्या धार्मिक भावनांचा अनादर करणाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी पोलिसांकडून हिंदू समुदायावरच गुन्हे दाखल करण्यात आल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटना आणि साधू संत संतप्त झालेत. या पार्श्वभूमीवर काल विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या नेतृत्वाखाली साधू संतांनी ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांना निवेदन दिलं. तसंच येत्या 8 दिवसात गणेश भक्तांवरील गुन्हे मागे न घेतल्यास भारतभरातील साधू संतांसह लाखो हिंदुत्ववादी भिवंडीत रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भिवंडीतील निजामपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वंजारपट्टी नाका येथे गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवेळी काही धर्मांध मुसलमान व्यक्तींनी दगडफेक करून श्री गणेश मूर्तीची विटंबना केली होती. यावेळी पोलिसांकडून हिंदू समाजाला टार्गेट करत लाठीचार्ज केला होता. तसंच गुन्हेही दाखल केल्यानं या संदर्भात विश्व हिंदू परिषद कोकण प्रांताच्या नेतृत्वाखाली साधू संतांनी काल ठाणे पोलीस आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर साधू संतांनी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषद घेऊन पोलीस प्रशासनाच्या उफराट्या कारभाराचा पाढा वाचला. तसंच भिवंडीत गणेश भक्तांवर दाखल केलेले गुन्हे 8 दिवसात मागे घ्यावेत, अन्यथा भारतभरातील तमाम साधू संत, विविध आखाड्यांचे महंत, वारकरी संप्रदाय, 500 नागा साधूंसह लाखो हिंदुत्ववादी मंडळी भिवंडीत धडकून आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आलाय. या पत्रकार परिषदेला स्वामी भारतानंद महाराज, स्वामी शिवरूपानंद सरस्वती, परागबुवा रामदासी, स्वामी शिवगिरी महाराज, महंत चिदानंद महाराज यांच्यासह अनेक साधू संतांसह विश्व हिंदू परिषदेचे राजेश कुंटे, आशुतोष तिवारी, वैभव महाडिक, दादा गोसावी आदीही उपस्थित होते. भिवंडीत गणेश विसर्जन मिरवणुकीत कार्यकर्त्यांना पोलिसांनी निघून जाण्यास सांगितलं होतं. हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांना कार्यक्रम आटोपता घेण्यासाठी पोलीस आग्रही होते. त्याच सुमारास दगडफेकीचे प्रकार घडले. तर पोलीस प्रशासनाने लहान मुलांनी दगड मारले असावेत, मग या दगडफेकीमागे कोण आहे असा सवाल करून साधू संतांनी पोलीस उपायुक्त पराग मणेरे आणि श्रीकांत परोपकारी यांच्या आदेशानं गणेश भक्तांवर 4 वेळा लाठीचार्ज केला. गणेश विसर्जनासाठी जमलेल्या हिंदू समुदायावर लाठीचार्ज होण्याची कदाचित राज्यातील ही पहिलीच घटना असावी आणि ज्यांच्यावर लाठीचार्ज केला त्यांच्यावरच गुन्हे दाखल केलेत असा आरोप केलाय. तर अखिल भारतीय संत संप्रदाय समितीचे महामंत्री भारतानंद महाराजांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. दादा गोसावीसारख्या गोरक्षक मानवतावादी कार्यकर्त्याला आतंकवादी संबोधता जे साधुसंत मानवतावादी काम करत आहेत त्यांनाच कोठडीत डांबण्याचं काम केलं जात आहे. केवळ हिंदू समुदायालाच टार्गेट केलं जात आहे.
शांतताप्रिय असताना हिंदूंना वेठीस धरलं जात आहे, तेव्हा आता सहन करणार नाही. 8 दिवसात 18 ते 22 जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, अन्यथा भारतभरातील तमाम साधू संत, विविध आखाड्यांचे महंत, वारकरी संप्रदाय, 500 नागा साधूंसह लाखो हिंदुत्ववादी कार्यकर्ते भिवंडीत येऊन आंदोलन छेडतील. पोलीस प्रशासनाकडून अशा स्वरूपाची भूमिका कायम राहिल्यास हिंदू समाजाला स्वाभिमान, आत्मसन्मान आणि देशहितासाठी वेगळा मार्ग अवलंबावा लागेल, याची महाराष्ट्र सरकार आणि भिवंडीतील प्रशासनानं दखल घ्यावी, असा इशाराच साधुसंत मंडळींनी या पत्रकार परिषदेत दिला.
और ऊपर से हिंदू कार्यकर्ता पर आप मामले दर्ज कर रहे हैं और देश विरोधी जो नारे देते हैं, जो पथराव करते हैं, ये प्रशासन को भी पता है कौन पथराव करता है, कौन देश विरोधी नारे देते हैं। और इसलिए उन लोगों पर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए, सजा होनी चाहिए। और 8-10 दिन का समय दिया है हमने, अगर उनके ऊपर कार्रवाई नहीं हुई, हमारे लोगों पर झूठे मुकदमे वापस लेना चाहिए। और इसलिए हमने 8-10 दिन का समय दिया है, नहीं तो पूरे भारत के जो भी हमारे साधु संत है, अलग अलग अखाड़े के वारकरी संप्रदाय, साधु संत, सन्यासी, सभी लोग एक साथ आकर वहाँ हम बड़ा एक आंदोलन करेंगे। हम अभी कुछ दिन के बाद महाराष्ट्र के सम्माननीय मुख्यमंत्री जी, उप मुख्यमंत्री जी, इनको भी मिलेंगे। और आज सीपी साहब को हमने निवेदन दिया है, उन्होंने आश्वस्त किया है कि 8-10 दिन में हम इसका हल निकालेंगे। तो हमारा एक भरोसा उनको ऊपर है और इसलिए जल्द से जल्द हमारी जो भी पीड़ा है वो माने हिंदू समाज की जो पीड़ा है, और नहीं तो हम साधु संत बड़ा आंदोलन करेंगे। और भिवंडी शहर में ही हजारों लाखों संत आकर हम देशभक्ति का जागरण करेंगे। हमारा समाज बचाना हमारा कर्तव्य है और इसलिए हमें कायर ना समझे प्रशासन। प्रशासन केवल हिंदुओं पर ही कार्रवाई क्यों करता है और जो पथराव करते, जो देश विरोधी नारे देते, उनके ऊपर कार्रवाई कुछ नहीं है। तो ये नहीं चलेगा, हम बर्दाश्त नहीं करेंगे। हमारे कार्यकर्ता मानवतावादी काम करते हैं, दादा गोसावी मानवतावादी काम करते हैं, तो इनके ऊपर इनको आतंकवादी घोषित करने में लगे आप, ये कैसे चलेगा? हम साधु संत उनके साथ हैं, हम सरकार से मांग करते हैं, इनके ऊपर अगर कुछ हुआ हाँ तो हम साधु संत चुप नहीं बैठेंगे। ये सरकार की जिम्मेदारी रहेगी, महाराष्ट्र सरकार और भिवंडी ठाणे की प्रशासन, पुलिस प्रशासन, उनकी जिम्मेदारी रहेगी इनको पर्याप्त सुरक्षा दे और जो भी देश विरोधी जो भी नारे देते हैं और जो भी पथराव करते शोभा यात्रा पर, इनके ऊपर कड़ी कार्रवाई हो, ऐसी हम मांग करते हैं।
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे शहरातील नागरिकांसाठी आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आणि National Cooperative Consumer Federation of India यांच्या सहकार्यानं स्वस्त दरात कांदा विक्री उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत ठाणे शहरातील विविध ठिकाणी 35 रुपये प्रति किलो दरानं 5 किलो कांद्यांचे पॅक फक्त 175 रुपयांमध्ये वाटप करण्यात आले. हा उपक्रम आज दुपारी 1 ते 3 दरम्यान आयोजित करण्यात आला होता. विशेषतः स्वामी फाउंडेशन विधाता अपार्टमेंटच्या समोर चंदनवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या उपक्रमाचा नागरिकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्टचे संस्थापक आणि अध्यक्ष महेश कदम उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हा उपक्रम संपन्न झाला. ठाणेकर नागरिकांनी या उपक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भरघोस प्रतिसाद दिला. स्वस्त दरात कांदा मिळाल्यामुळे नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले आणि हा उपक्रम यशस्वी झाला. आमदार संजय केळकर आणि त्यांच्या संस्थेच्या या पुढाकारानं ठाणेकरांना महागाईच्या काळात दिलासा मिळाला असून अशा उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले.
मला वाटतं ठाणे शहरामध्ये आमचे मार्गदर्शक जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो आज 35 रुपया प्रति किलोप्रमाणे 175 रुपयाचं 5 किलो कांदे बॅग जी आज वाटप करण्यात आलेली आहे. मी केळकर साहेबांचा सगळ्या महिला भगिनींतर्फे आभार व्यक्त करतो की लाडक्या बहिणीनंतर लाडक्या गृहिणीचा साहेबांनी विचार केला आणि सकाळी 11 वाजल्यापासून इथे महिलांचा ओघ चालू झाला आहे. कमीत कमी 4,500 ते 5,000 महिला आजपर्यंत नुरिया दर्गा रोडपर्यंत पोहोचलेल्या आहेत. सगळ्या महिलांना कांदा वाटप होणार आहे. खूप सुंदर संकल्पना आमच्या या जनसेवक आमदारांनी योजली आहे आणि ह्याचं खरोखर सगळ्या स्तरावर कौतुक होतं आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय जनसेवक आमदार संजय केळकर साहेबांचा आभार व्यक्त करतो संपूर्ण ठाणे शहरातर्फे की साहेब, ही संकल्पना राबवणारा पहिले व्यक्ती आहेत तुम्ही की ज्यांनी कांद्याची जो आज कांदा 60 रुपये प्रति किलोप्रमाणे मिळणारा, गृहिणीने रडवणारा कांदा आज तुम्ही 35 रुपयामध्ये कमी होऊन दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार.
ठाणे, भिवंडी, उल्हासनगर ते बदलापूर या शहरात 6,000हून अधिक अत्याधुनिक CCTV कॅमेरे बसवण्याच्या प्रस्तावाला राज्य शासनानं मंजुरी दिली असली तरीही या कामास अद्यापही सुरुवात झाली नसल्यामुळे शहरावर CCTVच्या नजरेची अद्यापही प्रतीक्षाच करावी लागणार आहे. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा प्रकल्प मागे पडेल का अशी शक्यता व्यक्त केली जाते. ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर ही शहरं ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात येतात. या शहरांमध्ये एकूण 35 पोलीस ठाणे आहेत. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शहरात पोलिसांची पथकं, गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी गस्त घालीत असतात. लोकसंख्येच्या तुलनेत पोलिसांचं मनुष्यबळ अपुरं आहे. मागील काही वर्षांपासून आयुक्तालय क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. बालक महिलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत आहेत. तसंच सोनसाखळी चोरी, दरोडे, हत्या, हत्येचा प्रयत्न यांसारखेही गुन्हे घडत असतात. ठाणे महापालिका क्षेत्रात महापालिकेनं काही भागात CCTV कॅमेरे बसवलेत, परंतु हे CCTV पुरेसे नाहीत. तसंच त्यांची दृश्यमानताही चांगली नाही. तर कल्याण डोंबिवली महापालिकेनं शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत 1000 CCTV कॅमेरे बसवलेत. ठाणे आणि कल्याण वगळता इतर शहरात शासकीय योजनेतून CCTV कॅमेरे बसवण्यात आले नाहीत. त्यामुळे या ठिकाणी गुन्हेगारीला पायबंद घालताना पोलिसांना अडचणींचा सामना करावा लागतोय.